जय हरी आज एका सुंदर आणि आपल्या परिचित आपण सुविचाराकडे लक्ष केंद्रित करूया अतिशहाणा त्याचा बैल रिकामा असं म्हटलेलं आहे पूर्वजांनी वाडवडलांनी शहाणा माणूस असावा पण अतिशहाणा नसावा अतिशहाणा असेल तर त्याची फजिती करून घेतो दृष्टांत असा एक व्यक्ती आपल्या दोन मित्रांना म्हणतो आपल्या गावामध्ये काही व्यापाराला आता तथ्य राहिलं नाही काही आपल्याला नफ्याचा काही नफा होत नाही आपण कुठेतरी बाहेर गावी जावं आपण छान असा व्यापार करावा आता हा अतिशाना होता तो नेहमी यांना हिनवायचा हे म्हणाले बघ ना रे आपल्याकडे काही एवढं काही पैसा नाही तो म्हणाला काय गरज नाही दोन दोन हजार रुपये आहेत ना बस होतील म्हटले प्रत्येकाने दोन दोन हजार काढले आणि ह्यांचा प्रवास चालू झाला मजल दर मजल करत चालतायत चालतायत वाहन नाहीये चालत प्रवास चालू आहे हा नेहमी म्हणायचा आहे बघा तुम्हाला अक्कल नाही मला नाही मी सांगेन तसं ऐकायचं कारण अतिशा होता आणि त्याच वेळेला आजचा दिवस हा अमावस्येची रात्र होती काळोख पडत होता मागचे दोघं म्हणाले दादा आता आपण चालत राहिलो ना रे तर कुठेतरी दरीत पडू मरून जाऊ ह्या काळोखामध्ये आपल्याला काय कळणार नाही आपण आजचा मुक्काम आहे या ठिकाणी का करू रात्र झाली होती रस्त्यावर मुक्काम करायचा ठरला तो म्हणाला हे बघा रस्त्यावर मुक्काम करायचा ते दोघं म्हणतात नको आपण शेजारी झाड आहे एक शेत आहे त्याच्यामध्ये मुक्काम करू हा अतिशाना नेहमी म्हणायचा तुम्हाला अक्कल नाही ना तुम्हाला कळत नाही माझं ऐकायचं असं करता करता हा जो होता हा रस्त्यावर झोपला आणि हे दोघ जण शेजारच्या शेतामध्ये त्या झाडाखाली निवांत झोपले हे काळोखाच्या का रात्रीचं औचित्य साधून चार चोर चोरी करायला निघाले चोरांच्या मनात आहे की आता हे काळुक्या रात्रीमध्ये आपल्याला गाव लुटता येईल आणि निघाले चालता चालता हे अतिशण्या माणसाच्या पायाला एका चोराचा पाय लागला मागचा चोर पुढच्या चोराला म्हणतोय ए दादा म्हटलं बघ रे तो कोणतरी माणूस झोपलाय तो चोर म्हणतो अरे जाऊ दे ना काय करायचंय आपल्याला एवढ्या काळो काय रात्री रस्त्यावर झोपलाय बेवडा असेल याचा अर्थ लक्षात घ्या बेवड्या माणसाला चोर सुद्धा किंमत देत नाहीत बरं मग त्याने विचारलं हा तर जागा झाला हा अतिशया म्हणतो हे बेवडा कोणाला म्हणतो रे मी चांगलं आहे दोन नंबरचा चोर म्हणाला जाऊ दे ना कशाला याच्या नादा लागतो अरे एवढ्या रस्त्यावर झोपला हा भिकारडा असेल हॅलो राग आला म्हटलं हे भिकारडा कोणाला म्हणतो रे दोन हजार किशात आहेत तिसरा चोर म्हणतो अरे वेडा असेल दोन हजार किशात घेऊन एवढ्या काळो काय रात्री ह्या रस्त्यावर कोणी एकटा झोपेल का तो म्हणाले जास्त बोलू नका माझे दोन मित्र आहेत आणि त्यांच्याकडे सुद्धा दोन दोन हजार आहेत चोरांनी विचार केला आता गावात जायचं नाही तिघांना जे बेदम धरलं मारलं आणि त्यांच्याकडचे पैसे घेतले शहाणपणा असावा पण अतिशहाणपणा नसावा कारण अतिशहाणा त्याचा बैल रिकामा ह्या तिघांनाही होते तेही गेलं आणि त्यांना मार खावा लागला जीवनामध्ये शहाणा असा हवा पण अतिशहाणपणे नसावं याच्यातूनच आपण पुढच्या एका भागात असंच एक गोड दृष्टांत घेऊन भेटूया तोपर्यंत जय हरी